नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे कृषि प्रवास या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कपाशी पिकावरती पहिली फवारणी आपल्याला कोणती करायची आहे जेणेकरून आपल्या कपाशी पिकाची वाढ ही जोमदार होईल, त्यानंतर जास्तीत जास्त फुटवे त्या ठिकाणी निघालेले आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि त्यानंतर जो काही मावा, तुडतुडा आणि थोड्याफार प्रमाणामध्ये जी काही पांढरी माशी आहे यांचे सुद्धा 100% नियंत्रण त्या ठिकाणी झालेलं असणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि अजूनही तुम्ही जर आपलं कृषि प्रवास हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या फवारणीमध्ये मी 2 कीटकनाशक, 2 टॉनिक सांगणार आहे आणि एक विद्राव्य खत सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. 2 कीटकनाशकांपैकी एक कीटकनाशक आणून तुम्हाला फवारणी करायची आहे, तसेच 2 टॉनिक पैकी एक टॉनिक घेऊन तुम्हाला त्याची फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, कीटकनाशकामध्ये तुम्हाला पहिले जे काही कीटकनाशक मी सांगणार आहे ते म्हणजे उलाला. तर उलालाचा वापर करत असताना शेतकरी बांधव तुम्हाला 15 लिटरच्या पंपसाठी साधारणतः 6 ग्रॅम एवढा वापर करून तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला त्या ठिकाणी उलाला नाही मिळालं तर तुम्हाला कॉन्फिडर या कीटकनाशकाचा वापर तुमच्या कपाशी पिकामध्ये फवारणीमध्ये करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कॉन्फिडर आणलं तर त्यामध्ये इमिडाक्लोप्रिड हा घटक तुम्हाला पाहायला मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, कॉन्फिडरचे प्रमाण साधारणतः 15 लिटरच्या पंपसाठी 10 ते 12 ml आहे आणि 20 लिटरचा जर पंप असेल तर त्या ठिकाणी 15 ml पर्यंत तुम्ही याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, उलाला किंवा कॉन्फिडर या 2 कीटकनाशकांपैकी एक कीटकनाशक आणून तुम्हाला त्याची फवारणी लवकरात लवकर करून घेणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आता वेळ येते म्हणजे टॉनिकची. कोणत्या प्रकारचा टॉनिक फवारावे जेणेकरून आपल्या कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवा आपल्याला त्या ठिकाणी निघालेला पाहायला मिळणार आहे. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, पहिलं जे टॉनिक आहे ते म्हणजे समुद्री शेवाळ ज्यामध्ये असणार आहे ते म्हणजे सागरिका. सागरिका वापरत असताना शेतकरी मित्रांनो तुम्हाला 15 लिटरच्या पंपसाठी 40 ml एवढा वापर सागरिकाचा करायचा आहे आणि त्याची फवारणी तुम्हाला करून घेणे गरजेचे आहे. यामुळे जे काही स्ट्रेसमध्ये सुरुवातीच्या काळात झाडे येतात ती कव्हर होताना दिसतील आणि झाडांची प्रतिकारशक्ती तसेच झाडांचा हिरवेगारपणा सुद्धा या ठिकाणी टिकून राहतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर सागरिका मिळालं नाही तर तुम्ही PI कंपनीचं बायोव्हिटा एक्स या टॉनिकचा सुद्धा वापर करू शकता. बायोव्हिटा एक्स याची फवारणी करायचं ठरलं तर शेतकरी मित्रांनो याचे सुद्धा प्रमाण 20 लिटर पंपासाठी 40 ml असणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगितलेल्या 2 टॉनिक पैकी एक टॉनिक आणि 2 कीटकनाशकांपैकी एक कीटकनाशक आणि विद्राव्य खताची सुद्धा आपल्याला गरज भासणार आहे, जेणेकरून कपाशीच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जी काही वाढ आहे ती शाकीय वाढ होण्यासाठी 19 19 19 या विद्राव्य खताचा सुद्धा आपल्याला फवारणीमध्ये वापर करणे खूप गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, 15 लिटर पंपसाठी 80 ग्रॅम आणि 20 लिटर पंपासाठी आपल्याला जास्तीत जास्त 100 ग्राम एवढा वापर करायचा आहे. 15 लिटरच्या पंपासाठी तुम्ही 100 ग्राम सुद्धा 19 19 19 हे विद्राव्य खत वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची फवारणी जर तुम्ही तुमच्या कपाशी पिकामध्ये करून घेतली तर निश्चितपणे तुम्हाला 100% तुमची कपाशी हे त्या ठिकाणी निरोगी राहील, तसेच कोणत्याही प्रकारच्या किडींचा प्रादुर्भाव राहणार नाही, वाढ ही जोमदार होईल, तसेच जास्तीत जास्त फुटवा त्या ठिकाणी निघेल आणि शेतकरी बंधूंनो भविष्यामध्ये तुमच्या उत्पादनामध्ये निश्चितच वाढ होणार आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या कृषी प्रवास या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.